ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. बर्ड फ्लू रोगाबाबत अनावश्यक गैरसमज पसरवू नये. राज्यात रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात, ठाणे जिल्ह्यातील कोपरी या गावातील पक्षामध्ये व लातूर जिल्ह्यातील उदगीर या ठिकाणी कावळ्यामध्ये झालेली मरतूक ही एव्हियन इन्फ्लुएन्झा बर्ड फ्लू या आजाराने झाल्याचे निदान राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग संस्थान भोपाळ यांनी कळविले आहे. या आजाराचा राज्यातील इतर भागात फैलाव होण्याची तसेच बाजारामध्ये अंडी, चिकन विक्रीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने या आजाराबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. उकडलेली अंडी व शिजवलेले चिकन खाणे मानवी आरोग्यास पूर्णपणे सुरक्षित आहे. पक्ष्याची मरतूक आढळल्यास नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखाना, पशुसंवर्धन आयु आयुक्तालयाच्या टोल फ्री क्रमांक एकोणीसशे बासष्टवर त्वरित संपर्क करावा. तसेच बर्ड फ्लू रोगाबाबत अनावश्यक गैरसमज व अफवा पसरवू नये असे आवाहन पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार पडिले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, नांदेड. नांदेड जिल्ह्यामधील लोहा तालुक्यातील किवळा या गावी साधारण वीस तारखेच्या आसपास एका पशुपालकाच्या कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक असल्याचे आढळून आल्याने त्याचे नमुने आपण राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरीय प्रयोगशाळेकडे निदानासाठी पाठवलेले होते. त्यामध्ये बर्ड फ्लूसाठी हे नमुने होकारार्थी आढळून आल्याचे दिसून आल्यानंतर आपण त्या गावामधील एक किलोमीटरच्या क्षेत्रातील सर्व कुक्कुट पक्षी यांचे शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट केलेले आहेत. त्यामध्ये साधारणपणे तीनशे ब्याऐंशी मोठे पक्षी आणि चौऱ्याहत्तर छोटे पक्षी असे एकूण चारशे छप्पन्न पक्षी आपण नष्ट केलेले आहेत आणि त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे. त्याचबरोबर आता हे जे इन्फेक्टेड क्षेत्र आहे एक किलोमीटरचे अंतराचं, त्याच्या पुढील दहा किलोमीटर अंतरापर्यंत आपण सतर्कता क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि त्या क्षेत्रातील जितके कुक्कुट पक्षी आहेत तर त्यांचे नमुने आपण दर पंधरा दिवसाला पुढील तीन महिन्यापर्यंत ह्या प्रयोगशाळेकडे पाठवून त्यांचे निदान आपण घेणार आहोत. या पक्ष्यांमध्ये जर आपल्याला परत लक्षणे आढळून आली तर आपल्याला त्याचाही बंदोबस्त करता येतो.
साधारणपणे बर्ड फ्लू हा रोग दोन हजार सहापासून महाराष्ट्रामध्ये दिसून आलेला आहे आणि तेव्हापासूनच एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर पशुसंवर्धन विभागाने हाती घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण नियमितपणे कुक्कुट पक्ष्यांचे नमुने, मग ते आजारी असोत किंवा निरोगी असोत, तर त्या पक्ष्यांचे नमुने आपण घेऊन हे प्रयोगशाळेमध्ये सादर करीत असतो आणि त्यातूनच आपल्याला कुठे जर ब बर्ड फ्लू सदृश लक्षणे दिसून आली तर त्याचे निदान होते आणि त्यामुळे हा बर्ड फ्लू आजार जो आहे की जो स्थलांतरित पक्ष्यांपासून पसरतो, आपण स्थलांतरित पक्ष्यांना काही रोखू शकत नाही, परंतु जिथे जिथे हा रोग आढळून येतो तिथले कुक्कुट पक्षी आपण तीन महिन्यापर्यंत तिथं कुक्कुटपालन थांबवलं तर ह्या रोगाचा प्रसार निश्चितपणे थांबवता येतो. त्यामुळे आपण खात असलेलं चिकन जे आहे आणि अंडी आहेत हे शंभर टक्के सुरक्षित आहेत ह्याची खात्री प्रत्येक नागरिकाने बाळगावी असे आवाहन मी या निमित्ताने करतो.